परभणी में बिजली कर्मचारियों ने किया जोरदार विरोध प्रदर्शन। परभणी, नौ जुलाई। राज्य सरकार द्वारा बिजली विभाग के निजीकरण और कर्मचारियों की लंबित मांगों की अनदेखी के विरोध में बिजली कर्मचारियों ने आज परभणी स्थित महावितरण कार्यालय के सामने जोरदार विरोध प्रदर्शन किया। ये हड़ताल महाराष्ट्र राज्य बिजली कर्मचारी अभियंता अधिकारी संयुक्त कार्रवाई समिति के आह्वान पर की गई थी। बैठकों के बावजूद कोई ठोस आश्वासन न मिलने पर कर्मचारियों ने हड़ताल पर जाने का फैसला किया। विरोध प्रदर्शन में अभियंता पवन सामले, राम गिरिवार, पंकज पतंगे, शेख जमीर समेत कई पदाधिकारी शामिल हुए। संगठनों ने चेतावनी दी है कि अगर मांगे नहीं मानी गईं तो विरोध प्रदर्शन और तेज किया जाएगा। बारह।
ठीक. अ, देशात व महाराष्ट्रात चाललेल्या समांतर वीज अ, धोरणांतर्गत प्रायव्हेटायझेशन रोखण्यासाठी आज आम्ही कृती समितीने दिलेल्या सूचनाप्रमाणे अ, सर्व कर्मचारी, अ, बाह्यस्रोत अ, कर्मचारी अ, संपात सहभागी झालेले आहोत. अ, तसेच मागच्या पगारवाढीनंतर काही अ, कर्मचाऱ्यांतर्फे असलेल्या मागण्यांची पूर्तता न झाल्यामुळं समितीनं सात जुलैला झालेल्या मिटिंगच्या नंतर हा निर्णय घेतला की संप आज अ, चालू करायचा आहे. आता इथून पुढच्या ह्याच्यात जशा अ, व- वरिष्ठ ह्याच्याकडनं, कृती समितीकडनं आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही सहभा अ, संप अ, कार्यान्वित ठेवणार आहोत पुढील काळामध्ये.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कृती समितीमार्फत नऊ जुलै रोजी पूर्ण देशातील सत्तावीस संघटना यामध्ये सहभागी आहेत. जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस वीज कामगार, त्याच्यामध्ये अधिकारी कर्मचारी सर्व आहेत. तर आज आपण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर समांतर वीज परवाने देण्याची एक प्रक्रिया शासनानं राबवित आहे. त्यामुळे आज आम्ही सर्व पाच संघटना महाराष्ट्रातल्या यामध्ये सहभागी झालो आहेत. त्यापैकी वर्कर्स फेडरेशन, मागासवर्गीय संघटना, इंजिनियर असोसिएशन, वर्कर्स युनियन आणि तांत्रिक संघटना या पाच संघटना आपल्या महापारेषण, महावितरण, महानिर्मितीमध्ये महाराष्ट्रात सामील झाले आहेत. आणि जे शासनानं जे समांतर वीज परवाने आणि तसे तीनशे एकोणतीस सबस्टेशन जे खाजगीकरणाच्या ना म्हणजे देण्याचा प्रयत्न जे चालू आहे हा हाणून पाडण्यासाठी सर्व संघटना एकत्र आल्या आहेत. आणि ह्या जर मागण्या अजून जर मान्य नाही झाल्या आजच्या एका संपाच्या तर पुढील वाटचालीस कृती समितीमार्फत यापेक्षाही जास्त दिवसाचा संप पुकारण्यात येईल अशी सर्व संघटनेने गवाही दिली आहे. त्यामुळे यामध्ये जनतेने बी सहभागी व्हावे की जे स्मार्ट मीटर जे आज लावण्याची प्रक्रिया चालू आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर दोन कोटी मीटर बसविण्यात येणार आहेत. त्यामध्ये कोणत्याही ग्राहकाची पर परवानगी न घेता त्यांच्या माथ्यावर हे मीटर लावण्यात येणार आहेत आणि त्यांची देखभाल आणि दुरुस्ती ही त्या खाजगी कंपनीवरच राहणार आहे. त्यामुळे या सर्वांना विनंती करतो की सहभाग जनतेने बी सहभागी होऊन कर्मचाऱ्याला सहकार्य करावे.
बस.
नमस्कार. आज महाराष्ट्रातील तमाम वीज क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, जनमित्र सर्व स्तरातील एकूण सहा संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात आज आपण या ठिकाणी संपाचा हत्यार उपसलेला आहे. सध्या देशात जे खाजगीकरणाचं सपाटा शासनाने लावलेला आहे, केंद्र शासनाने आणि राज्य शासन त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जे खाजगीकरणाचा सपाटा लावलेला आहे त्याला कुठेतरी विरोध करण्यासाठी, कारण यातले जे धोके आहेत हे सर्व संघटना प्रतिनिधींनी छत्रपती संभाजीनगर येथे आमच्या मॅनेजमेंटला त्याच्यातले धोके आणि त्यातले सर्व काही हे दाखवून दिले होते. असे असतानाही शासनाने हा संप आज कर्मचाऱ्यांवर लादलेला आहे. परवा एक सोयीस्कर मॅनेजमेंटने त्या ठिकाणी एक फॉर्मॅलिटी म्हणून संघटना प्रतिनिधींना बोलवून त्या ठिकाणी चर्चा करण्याचा निष्फळ प्रयत्न केला, परंतु त्यातून आउटपुट काही न निघाल्यामुळे आज महाराष्ट्रातील प्रमुख सहा संघटनांनी संपाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानिमित्त आम्ही येथे परभणी मंडळ कार्यालयासमोर सर्व कर्मचारी, अधिकारी, जनमित्र, सर्व स्तरातील महावितरणचे, महापारेषणचे आणि महानिर्मितीचे कर्मचारी आज संपामध्ये उतरलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की खाजगीकरणाचे संकट किती भयानक आहे. आज आपण सगळीकडे पाहत आहोत, जी दोन रुपयाला वस्तू आहे ती खाजगीकरणामध्ये दहा रुपयात मिळत असते आपल्याला, आणि जी सामाजिक बांधिलकी आहे ती कुठेही राहणार नाही. आज आपण बिलो पॉवर्टी लाईनला देतो, मागासवर्गीय वस्तीला देतो, दलित वस्तीला द्या, त्या ठिकाणी आपण योजना आणलेल्या आहेत, बाकी सगळ्या गोष्टी. तसंच हे स्मार्ट प्रीपेड मीटरचं जे भूत आहे ते कुठंतरी शासन गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेला वेठीस धरू पाहत आहे हे सर्व अव अवलंब करून, त्यामुळे हे कुठंतरी थांबायला पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या जर महा महावितरणमध्ये साधारण एक चाळीस हजार कर्मचारी आहेत, जे आउटसोर्स म्हणजे बाह्यस्त्रोत कर्मचारी आहेत, त्यांनाही कुठंतरी सेवेमध्ये वर्षानुवर्ष ते या ठिकाणी आमच्या जनमित्रांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, त्यांनाही आपल्या सिस्टीममध्ये सामावून घेणं गरजेचं आहे. त्याच्याबद्दलही निर्णय प्रलंबित आहे. तसंच त्याबरोबर पेन्शनचा प्रश्न अजून प्रलंबित आहे. आमच्याकडे सुरक्षा रक्षक कुठेही नाहीत. आमचा जो यंत्रचालक आहे तो रिमोट प्लेसला अक्षरशः स्वतःच्या स्वबळावर, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याला प्रोटेक्शन नाही, कुठल्याही प्रकारचं त्याला मॅनेजमेंटकडून हे नाही, तरी तशा अवस्थेत तो आज काम करत आहे मित्रांनो. तर त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमावाशी आपली मागणी आहे. पेन्शनचा एक मुद्दा आहे, बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्यांनाच नोकरीत सामावून घ्यावं हा एक मुद्दा आहे. तसंच हे खाजगीकरण, परत ते स्मार्ट प्रीपेड मीटर, असे एक सर्व जनसामान्यांचे प्रश्न घेऊन ह्या सर्व सहा संघटना आज उतरलेला आहे. माझी विनंती आहे की जनतेनेही या प्रश्नामध्ये दखल घेऊन आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आपल्या स्तरावर महावितरणचा हा जो संप पुकारलेला आहे, देशव्यापी संपाला जो आपण पाठिंबा दिलेला आहे, महाराष्ट्रातील तमाम विद्युत क्षेत्रातील कर्मचारी आणि अभियंते या सर्वांना कृपया माझं सर्व जनतेला आव्हान आहे की त्यांनी पाठिंबा द्यावा आणि कुठेतरी हे खाजगीकरण आपण थांबवायला पाहिजे, यासाठी आपण आपलाही हातभार लावा अशी मी या ठिकाणी जनतेला विनंती करतो. धन्यवाद. जय महावितरण, जय महाराष्ट्र.